कोणते भय हे काहीच कळेना, समोरी आहे तरी मनास पटेना. आभास सावलीचा की आहे गूढ काही, सारे भासे आता अनाकलनीय.
अनाकलनीय, अनाकलनीय. अनाकलनीय.
मुहूर्त किती तारखेचा आहे? नाही म्हणजे निदान नवऱ्या मुलाला तरी कळायला हवा ना.
मुहूर्त अद्याप कळलेला नाही, पण जेव्हा कळेल तेव्हा नवऱ्या मुलाला आवर्जून कळवण्यात येईल.
ठीक आहे.
हा, तुर्तास नवऱ्या मुलांनी कपडे खरेदीसाठी जावं.
जशी आज्ञा.
आज काय तोफखान्यासमोर उभारायची पाळी माझी आहे.
काय हो, नातवासमोर काय बोलताय तुम्ही?
नाही नाही, मी मी काही ऐकलं नाही.
मी माझ्या नावाचा उल्लेख ऐकला म्हणून बोललो. बरं बसतो मी. उभा नाही राहत तोफखान्यासमोर.
आजी आत्याच्या लग्नाच्या मुहूर्ताबद्दल विचारत होती. हा, तुम्ही काय अजून मुहूर्त काढलेला नाही, तेव्हा आता पुढचा तोफखाना तुम्हीच सांभाळा.
हा,
मी तो दगड त्या जागेहून उचलणार.
अगं तुला काही वेळ लागलाय का काय?
ज्या दगडाजवळ जायची कोणाची हिंमत नाही तो तोडणार कसा?
हरकत नाही, वाईटाचं मूळच नष्ट होईल.
हो, पण याचा परिणाम काय होईल?
परिणामाचा विचार केलाच असेल ना मारियानी?
अगं त्या दगडाला जरी हात लावलास ना तरी तो आत्मा.
पाहूया तो आत्मा माझं काय करतो ते. बळीची प्रथा बंद होऊन बरेच वर्ष झाली. तो दगड आता तिथे असण्याची गरज उरली नाही.
अरे पण तो दगड म्हणजे कुंडी आहे की भांड? उचललं आणि ठेवलं दुसरीकडे.
हो ना, दगड जमीनदोस्त करता येईल पण उचलणार कसा?
दगड उचलण्याचं टेक्निक असतं.
पण आपल्या चर्चेचा मुद्दा तो नाही. मुद्दा हा आहे की तो दगड या गावाची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तो उचलण्यापूर्वी या गावाची परमिशन घेणं आवश्यक आहे आणि म्हणूनच मी ही मीटिंग बोलावली.
एक मिनिट, आम्हाला विचारण्याचं नाटक कशाला करताय? तुमचं आधीच ठरलेलं असणार आहे. <laughs> आणि तुम्हाला काय वाटतं, तो दगड तिथून उचलला म्हणून त्याच्यावरचा आत्मा बळी घेण्याचा थांबवेल? त्यातून रक्त येणं बंद होईल? गैरसमज आहे तुमचा.
त्या आत्म्याला जे बळी घ्यायचे आहेत ते घेऊ द्यात, पण त्या आत्म्याच्या नावाखाली माणसं जी बळी घ्यायला लागली ते बंद होईल. कारण आपल्या गावात अशी बरीच माणसं आहेत संधी साधणारी. Am I right Mister Pereira?
या मुलीत हिंमत आहे.
मला तरी हा सगळा मूर्खपणा वाटतोय. तुम्हीच ठरवा.
पहिली संधी हाच घेईल.
याला काय वाटतं, गावातल्यांनी ह्याच्या तालावर नाचायला हवं?
तसं नाही, पण दगड उचललं मलाही पटत नाही.
का नाही पटत?
आत्म्याचं स्थान हलवायचं म्हणजे?
अरे ते काही देवाचं स्थान नाहीये जे हलवता येणार नाही. काही हरकत नाही दगड हलवला तरी.
काय बोलताय? तो दगड म्हणजे?
सावित्री, त्या दगडाच्या आठवणी वाईट आहे. मारिया, माझा तुला पाठिंबा आहे. हलवून टाक तो दगड.
राजीव, टीमला इन्फॉर्म कर, दगड हलवण्याचं काम सुरू करा.
का हट्टाला पेटला तुम्ही लोक? ती मारिया एवढा प्रयत्न करतीये, तिला सपोर्ट करायचं सोडून तिच्यावर टीका करत बसलाय तुम्ही.
ती बळीचा दगड उचलायला निघाली आणि तिला सपोर्ट करायचा?
का? प्रभाकर काकांनी केलाच होता ना तुमच्याच जुन्या पिढीतल्या माणसांनी. पण तुम्ही लोक ना.
मला शपथ मोडता येणार नाही. उगाच माझ्या मागे लागू नका.
अगं मागं लागू नको तर काय करू? माझं बोलणंच तुझ्या डोक्यात शिरत नाहीये. तो बळीचा दगड एका बाजूनं खोदून झालेला आहे. काही घडलं गावामध्ये वाईट आणि ती मारिया पण अजून जिवंत आहे ना. ह्या ह्या असल्या तुमच्या भीतीपोटी ना ह्या सगळ्या अंधश्रद्धा बोकाळतायत.
तुम्हाला यातलं काहीही समजत नाहीये. तुम्ही शहरात वाढलाय.
हो, आणि आता तुलाही शहरातच राहायचंय.
झालं सगळं नक्की?
मुंबईला एक फ्लॅट बुक केलेला आहे. थोडा लांब आहे शहरापासून, पण ऐसपैस आहे. एक दोन तीन दिवसामध्ये राहिलेले पैसे दिले की जागेचा ताबा मिळेल.
आणि पोल्ट्री?
पोल्ट्रीचं पण होईल.
एका पार्टीशी बोलणं चालू आहे, पण ते पैसे यायला थोडा वेळ लागेल. पण तू मात्र आवरायला घ्या. जागेचा ताबा मिळाला ना की दोन दिवसात आपण मुंबईला निघायचंय.
इतक्या लवकर? आणि उर्मीचं लग्न? अहो ते फक्त चार दिवसांवर आलंय. तुम्ही मला उर्मीच्या लग्नाला सुद्धा गावात थांबू देणार नाही? ज्या गावात लहानपणापासून वाढले ते गाव सोडायचं, इतक्या वर्षांची नाती ती देखील तोडायची, आणि एक आनंदाचा क्षण तो सुद्धा.
विजया, मी तुला उर्मिलाच्या लग्नाला जाऊ नको असं म्हणालो का? तू जा लग्नाला, पण मी आणि गौरव लग्नाला नाही येऊ शकणार.
का?
जागेचा ताबा घ्यायचा आहे, त्याच्या ऍडमिशनचं पण बघायचंय ना. एका प्रिन्सिपलशी बोलणं चाललेलं आहे, त्यांनी मला गुरुवारची वेळ दिली आहे आणि ती चुकवता येणार नाही.
अहो पण लग्नात सगळेजण विचारतील तर मी काय सांगू?
सांग महत्वाच्या कामासाठी मुंबईला गेलोय म्हणून. असाही माझा त्या लोकांशी फारसा संपर्क आलेला नाहीये. पण तू उगाच रडत बसू नको हा. उर्मीचं लग्न झालं की नंतरच आपण मुंबईला जाणार आहोत.
फार घाई आहे तुला प्रताप. तू कितीही घाई केलीस, कुठेही पळालास तरी मी तुझा माग काढणं सोडणार नाही.
हे बघ तू
निघून जा गावातून, निघून जा.
तू प्लीज किंचाळू नकोस. तू किंचाळली की लोचे होतात. जनक्का, जनक्का, तू तू जनक्काचा आत्मा. पण तू तरी सांग, हे सगळं काय चाललंय? तू आमच्या घरच्यांवर रागवलीस का? ते घरचे पण काय सांगत नाही. निदान तू तरी सांग.
ए गौरव, काय चाललंय का तुझं? प्रसंग काय? तू बोलतो काय?
तुम्ही शांतच बसा.
गबस.
मागच्या वेळेस तुमच्यामुळेच आम्हाला पळता नाही आलं.
हो ना, तुम्ही आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन गेलात.
ए, तुम्हाला दोघांना काही वेट बीट लागलंय का?
वेळ आम्हाला नाही, वेळ तुम्हाला मोठ्यांना लागलं. आम्ही कधीपासून बोलतोय आम्हाला गावाबाहेर जाऊ दे. लिलीला पण घरचे सोडत नाही. आता तर जनक्काने पण आम्हाला परमिशन दिले गावाबाहेर जायला. हो ना जनक्का?
जनक्का केली नाही माझ्या प्रश्नांची उत्तरं न देता. आता कोण मला माझ्या प्रश्नांची उत्तरं देणार?
एलेना.
Yes dad.
Lily कुठे आहे? ती तिच्या रूम मध्ये नाहीये.
ती चर्चला जाते सांगून. लिली, लिली कुठे होतीस तू? आम्ही किती वाट बघत होतो तुझी.
मम्मा, मी चर्चला गेले होते.
इतका वेळ?
मला परत येताना जनक्का दिसली.
खोटं बोलतीयस तू. You are lying.
Grandpa, swear. जीजीची शपथ घेऊ का?
पण ती कशावरून जनक्का होती?
ती जनक्काच होती. तिने गुडघ्यापर्यंत साडी घातली होती. तिचं कपाळ पूर्ण कुंकवाने भरलं होतं. तिच्या गळ्यात मोठ्या माळा होत्या. एक एक ग्रीन कलरच्या स्टोनची होती आणि आणि दुसरी अशी चपट्या चपट्या मण्यांची. मोठे डोळे होते तिचे आणि केस सुद्धा मोकळे सोडले होते. तिने मला थांबवलं. किती घाबरली होते मी. आणि ती गायब सुद्धा झाली. मला तर किंचाळता सुद्धा नाही आलं. आणि आणि ती आणि ती मला म्हणाली,
काय म्हणाली?
हे गाव सोडून इथून निघून जा, जा इथून.
तुला मुंबईला जायचंय म्हणून नाटक करतेस ना तू? तुला मुंबईला कोणीही पाठवणार नाहीये, कळलं? डॅड,
एलेना, तू जनक्काला पाहिलेलं नाहीयेस, मी पाहिलंय. लिली म्हणती ते तंतोतंत खरंय. जनक्काची ओळख म्हणजे तिचे डोळे आणि तिच्या गळ्यातली हिरव्या खड्यांची माळ होती. ती अंधारात कुठूनही चमकायची. लिली समोर जनक्का आली होती हे खरंय.
मग आता?
आपल्याला लिलीला मुंबईला पाठवावं लागणार आहे.
आता जनक्काने सांगितलं म्हटल्यावरती कोण काय बोलणार?
अहो वेळेवर येताय ना?
निघालोय.
सणासुदीचा आज तरी एकत्र जेवण जेवूया.
अरे बाबा, जेवढा पोहोचायला वेळ लागेल तेवढाच, पण तो गौरव आहे ना घरामध्ये?
हो इथेच आहे, दीपूशी रंग खेळतोय.
ठीक आहे.
हॅपी होली. बाळा रंग लावायचा बाळाला, बाळाला रंग, चल चल चल, ठीक आहे बाळाला हॅपी होली. ठीक आहे ठीक.
बा ओय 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 ओय.
हॅपी होली.
अरे रंग नको लावूस, घरी काय सांगणार?
जाताना पुसून टाक. ठीक आहे, लवकर सांग कशाला बोलवलं. माझे बाबा घरी कधीही टपकतील.
अरे ग्रँडपानी आणि मम्माने मला मुंबईला जायला परमिशन दिली आहे.
रिअली?
येस.
सॉलिड. मी पण मुंबईला जायची तयारी करून घेतो. ओके?
आणि मी सुद्धा मुंबईला जाताना तुला कळवेन.
Okay done.
Okay bye.
काय रे गौरव, कसे धापा का टाकतोय?
बाबा, बाळ आणि आम्ही खेळत होतो, मामा पाहत होता, मी खेळत होतो म्हणून थकलो, म्हणून धापा.
खेळत होता? खेळा खेळा.
Happy Holi. Thank you बाळा.
वा.
काका, तुम्हाला सल्यूट करायची गरज नाही.
हा, असं कसं? तू इन्स्पेक्टर आहेस, तुला मान देणं माझं कर्तव्य आहे. बसा.
काका, तुम्ही फक्त आशीर्वादासाठी डोक्यावर हात ठेवा.
हा, माझा आशीर्वाद सदैव आहे तुझ्या पाठीशी. तुला गरज आहे. मला कळलं, बळीचा दगड तू हलवायला निघाली.
मी काही चूक करतेय का?
नाही सांगतायत, पण यापूर्वी कधी कोणी हा प्रयत्न केलेला नाहीये बाळा.
माझ्याही डोक्यात आलं नसतं, पण अविनाशच्या खुनानंतर मी ही केस जरी सॉल्व्ह केली असती तरी गावातल्या लोकांच्या डोक्यावर दगडाची टांगती तलवार असती.
अगं तुला पटतंय ना, मग झालं. माझा तुला सदैव पाठिंबा आहे.
काका, त्या दगडाला तिथून हलवल्यानंतर त्या आत्म्यांचं काय होणार?
आत्मा दुसरी जागा शोधेल.
मग आत्म्याला जागं होण्याची संधीच मिळणार नाही.
पुरी, आत्म्याचं जाग होणं हे माणसाच्याच हाती असतं.
म्हणजे?
आपण असं काही करतो की आत्मा जागा होतो.
म्हणजे त्याला दुखवण्याचं?
हो, तसंच काहीतरी, किंवा त्याला मोह होईल असं.
हम्म. बळीचा दगड खून प्रकरणात अजूनही बळी जाण्याची शक्यता आहे काका. या सगळ्याच्याच मुळाशी आहे तो दगड.
माणसाचं वागणं त्याच्या विनाशाच्या मुळाशी असतं.
मग विनाशाच्या मुळाशी असणारी माणसं कोणती?
काही गोष्टी न कळलेल्या बऱ्या असतात. हट्ट करू नकोस.
वेडा हट्ट आहे त्या मारियाचा. नाही नाही, सनकी एकदम. अरे बळीचा दगड उचलायचा म्हणजे.
अरे काय हरकत काय? मी तर म्हणते बरंच होईल. गावातल्या लोकांच्या डोक्यावर ना त्या बळीच्या दगडाचं भूत दूर होईल.
अगं, बळीचा दगड उचलण्याचा कोणी प्रयत्न प्रयत्न सोडा, कोणी विचारही केला नव्हता साधा.
मग मारियाने तो विचार केला हे चांगलंच नाहीये का? हे बघ, एकदा का तो बळीचा दगड उचलला गेला.
अगं पण दगड उचलून प्रश्न सुटणार आहेत का? छे, मला नाही वाटत.
अरे का नाही वाटत? हे बघ, एकदा का दगड गेला की दगडावरच्या बळींचा प्रश्न संपला. मग ते आत्मे जागे होणं वगैरे ते सगळंच संपलं रे. हे बघ, एकदा का दगड गेला की दगडावरच्या बळींचा प्रश्न संपला. मग ते आत्मे जागे होणं वगैरे ते सगळंच संपलं रे. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी.
उर्मी, चेष्टा करतेस? हा चेष्टेचा विषय नाहीये.
अरे दादा, चेष्टा नाही, पण सिरियसली म्हणजे ना मला पहिल्यापासूनच कधी तो आत्मा बळी घेतो याच्यावरती विश्वासच नव्हता. त्यात त्या कदमनी त्या दगडाला रक्त फासून लोकांना एक नवीनच रस्ता दाखवला. मारियानी घेतलेला निर्णय योग्यच आहे.
ए एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मला एक सांग, तू अचानक त्या मारियाच्या बाजूने कशी बोलायला लागलीस ग?
हो ना, म्हणजे कालपर्यंत तिचं काहीतरी सिक्रेट आहे, ते मला शोधून काढायचं आहे असं म्हणणारी तू अचानक तिची बाजू घेऊन आमच्याशी भांडायला लागली.
हा
ए हे बघ, मी ना वैयक्तिकरित्या त्या मारियाची बाजू घेतच नाहीये.
बर,
हो, माझे ना तिच्या बाबतीत जे काही डाऊट्स आहेत ते आहेतच, आणि तुम्ही जर का मध्ये पडला नसतात ना तर मी एव्हा ना जाऊ दे. हे बघ, मला ना मी मी बाजू घेते ना ते तिच्या निर्णयाची, तिच्या धाडसाची.
हो
होच.
सागर, अरे चेष्टा नको ना करू, सिरियसली विचार करून बघ. म्हणजे बळीचा दगड हलवण्याचा निर्णय घेणं किती धाडसाचं आहे.
हा, हे मात्र खरं आहे.
हा,
या मार्याची विचार करण्याची पद्धत ना फार वेगळी आहे. तरी कित्येक वर्षापूर्वीचा तो दगड तिथे असणार नाही, हा विचार जरा विचित्र वाटतो.
तुम्हाला त्या आत्म्याचंही आकर्षण आहे का दादा? अरे तुम्हीच म्हणता ना की आतापर्यंतचे झालेले खून हे त्या बळीच्या दगडावरच्या आत्म्याने घेतलेले बळी आहेत म्हणून. मग तो दगड हवाच कशाला तिथे अजून बळी घ्यायला? हे बघ, बास झाला आता या बळीच्या दगडाने बळी घेणं. खूप जवळच्या लोकांचे बळी घेतले त्या दगडाने.
सावंत, तुम्ही एक काम करा. अगदी पहिल्या खुनापासून हातात आलेले पुरावे, मिळालेली माहिती आणि घटनाक्रम नव्याने लिहून काढा. दुसरी गोष्ट, ज्या फॅमिलीजमध्ये खून झालाय त्या तिन्ही फॅमिलीजची हिस्ट्री शोधून काढा.
काढतो मॅडम, शक्य तितक्या लवकर काढतो.
डिमी आणि जॉनिथन बद्दल तुला जे काही माहिती असेल ती सांग. आठवायचा प्रयत्न कर सागर. एखादी अशी गोष्ट जी तुझ्या मनाला खटकली असेल.
नाही ग, मला फार काही नाही सांगता येणार, कारण मी त्या दृष्टीने त्या दोघांकडे कधी बघितलंच नाही.
डिमीला मोठा भाऊ होता का?
हो मॅडम, ही गोष्ट गावातल्या जुन्या लोकांना माहीत आहे. तो गावातून पळून गेला होता.
पळून गेला होता. मग जॉनथन त्याची डेथ अॅनिव्हर्सरी का करतो?